शिवसेनेच्या एका बड्या नेत्याचे व माजी मंत्र्याचे गाव असलेल्या खेड तालुक्यातील जामगे या गावामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून विरोधी पक्षाचा एकही बूथ लागला नव्हता. मात्र 2024च्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या गावात पहिल्यांदाच विरोधी पक्षाचा बूथ लागणार आहे. म्हणजे शिवसेनेच्या त्या बड्या नेत्याच्या गावात त्यांचा विरोधी पक्ष असलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार अनंत गीते यांचा बूथ लागणार आहे. त्या गावचे सुपुत्र उद्योजक आणि प्रगतशील शेतकरी सदानंद उर्फ आप्पा कदम हे स्वतः त्या बूथवरती बसणार असल्याची माहिती समोर आली आहे. संबंधित शिवसेनेच्या बड्या नेत्यांच्या गावात उद्भवलेल्या या परिस्थितीला घरगुती वाद कारणीभूत असून त्यांचेच बंधू असलेल्या सदानंद कदम हे विरोधी पक्षाचा बूथ सांभाळणार आहेत. सदानंद कदम यांना मानणारा गावात आणि मुंबई स्थित तरुणांचा मोठा वर्ग आहे. त्यामुळे यावेळी मतदानामध्ये देखील प्रस्थापित नेत्याला मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जाते. जामगे हे गाव राजकीयदृष्ट्या महत्त्वाचे आहे. शिवसेनेचे नेते, माजी मंत्री व विद्यमान आमदार याच गावात आहेत. असे असताना गेल्या 3 दशकानंतर पहिल्यांदाच विरोधी पक्षाचा बूथ या गावात लागत असल्याने संपूर्ण कोकणचे लक्ष त्या ठिकाणी लागून राहिले. महत्त्वाचं म्हणजे 2 दिवसांपूर्वी युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे हे कोकण दौऱ्यावर असताना साई रिसॉर्ट या ठिकाणी जाऊन उद्योजक सदानंद कदम यांची त्यांनी भेट घेतली होती. यावेळी बंद दाराआड 15 ते 20 मिनिटं त्यांच्यात चर्चा देखील झाली. या पार्श्वभूमीवर जामगे गावात पहिल्यांदाच उबाठा गटाच्या उमेदवाराचा बूथ लागणार असल्याने याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिले.